कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेडमध्ये इथं का नाही येणार?
अहो साहेब, इथपर्यंत पेट्रोलिंग करता, जरा पुढे या.
तुम्ही भाषा वापरू नका.
चुकीची भाषा वापरत नाही, ते शूटिंग करा बोलतात.
तुम्ही वापरला तिथं सगळं कसं चुकीची भाषा वापरली.
ऐका, त्या आल्यापासून पोलिसांची शूटिंग करायचा संबंध आहे, कायदेशीर करणारच आहे ना आम्ही.
खेडमध्ये गोवंश जनावरांचे अवशेष सापडल्यानं वातावरण तणावग्रस्त झालेला होता. काही वेळासाठी गोंधळाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. मात्र खेड पोलिसांच्या समयसूचकतेमुळे आता खेडमध्ये शांतता आहे. नेमकं प्रकरण काय घडलं ते आधी पाहूयात. खेडमधील नारंगी नदीमध्ये गोवंश जनावरांची शिंग आणि कातडी सापडलेली आहे. जवळपास दहा ते बारा गोवंश जनावरांचे अवशेष सापडल्यानं खेडमधील नागरिक नारंगी नदी ठिकाणी जमून जोरदार घोषणाबाजी त्यांनी केली आहे. आता परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे. अज्ञात व्यक्तीनं गोवंश जनावरांची कत्तल करून अवशेष नदीमध्ये फेकलेले आहेत. यामुळे जमाव आक्रमक झाला आणि नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये घोषणाबाजी करत दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. गायींचे शव नदीमध्ये वाहून गेल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. गोवंश तस्करांवरती होत असलेल्या कारवाईमुळे तस्कर अशा पद्धतीनं गायींना नदीत किंवा इतर ठिकाणी फेकून देत असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. शहरातील वातावरण बिघडू नये याकरता जादा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. घटनेची माहिती मिळताच खेड पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि घटनेचा तपास सुरू केलेला आहे. प्रशासनानं मिळालेल्या अवशेषांची तपासणी करून घेतलेली आहे.
तुम्ही भाषा वापरू नका.
चुकीची भाषा वापरत नाही, ते शूटिंग करा बोलतात.
तुम्ही वापरला तिथं सगळं कसं चुकीची भाषा वापरली.
ऐका, त्या आल्यापासून पोलिसांची शूटिंग करा बोलतात, त्यावेळी तुम्ही ऐकले का?
कोणाची कोणाची शूटिंग?
ते बोलतायत पोलिसांची शूटिंग करा.
तुमची हवा साहेब घडलेली घटना
साहेब,
आणि मग
चुकीची आहे सांगा ना.
पोलीस दोन तासाने आलेत.
चुकीची आहे म्हणतोय ना मी,
हा.
चुकीचं आहे का नाही मग?
अहो, चुकीची आहेच की ब्रिजवरती.
अहो तुम्ही लोकांना समजावून सांगा ना. आम्ही त्याला आठ आठ तास पकडतो, आम्ही लोकांना थांबतो ना.
अहो आम्ही तेच सांगतोय ना समजून, साईडला करा बोललोय मी.
मग अहो तुम्ही
साईडला देतोय,
दोन मिनिटं आहे का हो?
त्या गाड्यांमध्ये फॅमिली आहेत, फॅमिली आहेत बरोबर.
नाही, असं नाही. अहो फॅमिली असू द्या ना, दोन मिनिटं असू द्या.
धमक्या देत नाही आम्ही.
दोन मिनिटं ऐका साहेब.
फॅमिली असू द्या, उशिरा सगळ्यांना त्रास होईल काय?
हिंदूंच्या भावना दुखावत असतील तर आम्ही रस्त्यावर नक्की उतरू. आणि मग तुम्ही चुकीचं आहे
कायदेशीर कारवाई काय करायचे ते करा.
हे चुकीचं आहे ना.
कायदेशीर कारवाई सुरू आहे की कायदेशीर कारवाई सुरू आहे, तसा विषय नाही.
नाही नाही कसं आहे माहिती आहे काय, तुम्ही काय माहित आहे, तुम्ही सुद्धा ग्रामस्थांना समजवण्याची भाषा करा, दरडवण्याची
अडवतात तेव्हा आम्ही फिरून जायचं.
हा ना, तुम्ही डायरेक्ट गाडी काढी मग ते ह्याला आता याला अहो, दरडवत नाहीच आम्ही,
भाषा करू नका. तुम्ही दरडवला त्याच्या फार पटीने ग्रामस्थ दरडवतील. या ऐक जरा जरा ऐका,
दरडोत कोणी नाही आहे.
दरडवत कुठे दरडवतोय?
इथं जी काय जी काय घटना घडलेली आहे ती अतिशय निषेधार्ह आहे,
अहो साहेब, तुम्ही आता बोलला, चुकीचं बोललात.
नाही नाही साहेब, आज आपला पहिला
अहो दरडवले दरडवले
अतिशय निषेधार्ह घटना आहे.
मार्ग आहे. तुम्ही
अहो तुम्ही डायरेक्ट
तुम्ही सांगा,
आज आज या ठिकाणी सात ने आठ गायी आहेत, गाडी कापल्या जातात. ही घटना खेडला आपलं चांगलं आहे काय?
अहो
निंदनीय गोष्ट आहे नाही.
हा
निंदनीय आहेच नाही, आम्ही कुठं म्हणतोय चांगली आहे म्हणलं का आम्ही?
हा कापणार कोण बाहेरचा आला नाही?
निंदनीयच आहे बोललो ना.
नाही, ह्या गाई हा गाई कापणार कोण बाहेरचा आला का?
नाही, जेव्हा हा यांचा रस्ता मोकळा बंद होतो लग्नाच्या
हे बघा, आता तपास करू त्यांना हे करूयात की आपण का सोडणार आहे का
म्हणून
वेळी, तेव्हा कोण
त्यांना? आज काय
तुम्ही
अडवत नाही,
करताय?
काय करा, या या
तेव्हा आम्हाला फिरून जायला लागतं.
फिरून जायला लागतं.
या
हा, बरोबर आहे.
आणि आता रस्ता बंद केला, त्यांना अडचण व्हायला लागली.
पब्लिकला, या लोकांना आश्वासन द्या की बाबा आम्ही आठ तासाच्या आतमध्ये आरोपीला पकडतो, असं त्यांना आश्वासन द्या ना, ते बाजूला होतील ना. पण तुम्ही आश्वासन न देता एफ I R
अहो आरोपी फार आता करणार
जेव्हा हा
खेडमध्ये इथं का नाही येणार?
अहो साहेब, इथपर्यंत पेट्रोलिंग करता, जरा पुढे या.
बरोबर ना? एवढा नंदनीय आहे, मी सुद्धा बघितलं. हे बघा, मी सुद्धा मी काय हे नाही, मी पण हिंदूच आहे. वाईट वाटतं ते गाई बघितलं, मी पण शेतकऱ्याचा मुलगा आहे, लक्षात ठेवा.
अहो, सार्वजनिक जागा ते प्यायला बसतात.
दारूचं पडलंय,
वाईट वाटतं ते.
दारू किती पडल्यात खाली बघा, बॉटल खच पडलाय.
गायांचा पडलाय आणि दारूच्या बाटल्याचा पण खच पडलाय खाली.
हे गाडी भरल साहेब, आता हे गाडी भरल एवढ्या बाटल्या पडल्या.
बघितलं ना मी, आलोय मी बघून.
सगळे नशाची इथे कारभार चालू असतो आणि आपली गाडी राऊंडची गाडी धावत येते, धावत पळून जाते.
तर भाऊ, आता जास्त वेळ वाया घालू नका. आपण त्यांना संध्याकाळी पाच वाजेपर्यंत टाइम दिलेला आहे.
त्यांना सहकार्य करूया
उद्या आपण पाच वाजता सर्वांनी खेडले एकदा जमायचं.
आणि स्थानिकांनी सहकार्य करा साहेब.
आज या ठिकाणी हिंदू धर्माला कालिमा फासा फासणारी अशी घटना या खेडमध्ये घडलेली आहे. सर्वप्रथम मी या घटनेचा खेड तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि अशा घटना कधी घडल्या नव्हत्या, कारण आज सात का आठ गायींची या ठिकाणी हत्या झालेली आहे आणि खरोखरच हे आपल्या हिंदू धर्माला कालिमा फासणारी घटना आहे. या घटनेचा निषेध करत असतेवेळी आता आम्ही पोलिसांना उद्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत टायमिंग दिलेला आहे की पाच वाजेपर्यंत आपण जो कोण आरोपी असेल त्याला आपण या ठिकाणी तेव्हा योग्य ती कारवाई करून त्याला पकडून आणायची आहे आणि तुम्हाला शक्य झालं नाही तर तपास आम्ही आमच्या हाती घेतो आणि आम्ही तपास करतो. कारण का आज या अशा घटना जर आपल्या खेडच्या जवळच घडत असतील तर आपलं दुर्दैव आहे. आज खेड पोलीस स्टेशन या इथून एक किलोमीटर अंतरावरती आहे आणि एक किलोमीटर अंतरावरती असतेवेळी ह्या ठिकाणी सात गायी या ठिकाणी काप कापल्या जातात. हे कापणारे कोण खेड सोडून बाहेरचे लोक आलेले नसणार आहेत, हे शंभर टक्के आपल्या खेडमधील लोक लोक असणार आहेत. त्यामुळं ह्याची योग्य ती कारवाई पोलीस नक्कीच करतील. पोलिसांना जे जे सहकार्य लागेल तिथे सर्व सहकार्य आम्ही ग्रामस्थ म्हणून करू, पण पोलिसांनी कोणाच्या दबावा दबावाला बली न पडता ह्याच्यावरती योग्य ती कारवाई करून लवकरात लवकर त्या आरोपीला या ठिकाणी पकडून आण प- पकडून करावी आणि त्याच्यावरती योग्य तो योग्य ती ह्या ठिकाणी कारवाई करावी. आज त्या ठिकाणी आपण जर खाली पाहायला गेलो तर दारूच्या बाटल्यांच्या ठिकाणी खच पडला आहे. म्हणजे आज खेडच्या नजदीकच म्हणजे जवळ पोलीस स्टेशन ठाणे असतेवेळी जर अशी प्रकार या खेडमध्ये घडत असतील तर हे आपलं दुर्दैव आहे. त्या पोलिसांनी ह्यापुढे सतर्क राहून आपल्या आजूबाजूचे जे असे काही ठिकाणं असतील त्या ठिकाणी जाऊन च चौकशी केली पाहिजे. पेट्रोलिंग करतेवेळी थोडं पुल उतरून जर पुलाखाली बघितलं, हे दारू प्यायला बसणारे लोक कुठची बाहेरचे नसणार आहेत ना, तेच तेच लोक असणार आहेत. आता मगाशी या ठिकाणी चर्चा झाली तेव्हा काही लोकांच्या म्हणजे आमच्या माता भगिनी या ठिकाणी पुलावरून रात्रीच्या वेळेला जातात आठ नऊ वाजता, त्यांचा सुद्धा विनयभंग झाला.
म्हणजे आपण किती म्हणजे आपण गाफील राहतोय आणि खरोखरच हा गाफीलपणा आपण सर्वांनी या ठिकाणी झटकून टाकला पाहिजे. जो कोण गुन्हेगार असेल अथवा कोण कोणाची शेड काढत असेल त्याच्यावर योग्य वेळी ती योग्य ती कारवाई आपण करत नाही, त्याशिवाय आपण घाबरतो कारवाई करायला का आपण पोलीस स्टेशनला गेलो की आपण नंतर कोर्टात खेपा खायला लागतात, त्यामुळे आपला जो सामान्य नागरिक आहे त्यासाठी तो घाबरतो. तर कृपया अशी कोणी घाबरून न जाता जर कोणाला आपलं शक्य होत नसेल तर आम्हाला सांगा, त्या ठिकाणी आम्ही येऊ आणि जो कोण शेड काढणार असेल त्याला कशी वटणी आणायची ते काम आपण ह्या ठिकाणी नक्कीच करू. आणि उद्या संध्याकाळी आपण पाच वाजता वाजून पोलिसांना टायमिंग दिलेला आहे. मी उद्या इथल्या सर्व आपल्या ग्रामस्थांना आवाहन करेन की आपण उद्या तीन साडेतीन वाजताच पोलीस स्टेशन जमायचं आहे आणि पोलीस ह्या चोवीस तासामध्ये काय कारवाई पोलिसांनी केली ती संपूर्ण माहिती घेऊन आपण पुढचं पाऊल ह्या ठिकाणी उचलू. आणि नक्कीच जोपर्यंत हा जो कोणाला कोण कोण आरोपी असेल त्याला जोपर्यंत पकडत नाही तोपर्यंत आपण कुणी शांत राहायचं नाही आणि ह्याचा आपण शोध आपण सर्वांनी ह्या ठिकाणी घेऊन त्याला आपण नक्कीच वटणीवर आणू असं मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो.
दरम्यान पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू आहे. पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज देखील केलेला आहे. या घटनेनंतर स्थानिकांनी संताप व्यक्त केलाय. पोलिसांनी या प्रकरणाचा लवकरात लवकर तपास करून दोषींना विनाविलंब अटक करावी अशी मागणी आता खेडमधील नागरिकांनी केली आहे. यासोबतच आरोपींवरती कडक कारवाई करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. पोलिसांनी आरोपींवरती कडक कारवाई करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. तेजस बोरगरे, Kokan katta news, Khed, Ratnagiri.